नमस्कार मित्रांनो, उद्या एक मैदान होतंय, आगळं आणि वेगळं मैदान होतंय आणि नक्कीच सबंध महाराष्ट्रातील एक टॉपचं मैदान होईल असं वाटतंय, कारण की हे पर्व जे आहे ते पहिलंच पर्व त्या मैदानाचं आहे आणि नक्की जे मैदान जे आहे ते विजयादशमी दसरा निमित्त हे मैदान होत आहे आणि नक्कीच हे मैदान जे आहे ते मौजे नेर्ले तसेच नेर्ले फाटी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी हे मैदान भरतंय बरं का. नक्कीच सबंध महाराष्ट्राला पावसाने धुमाकूळ घातलाय सगळीकडे, परंतु आता तिकडची अपडेट जे आहे एवढे पाऊस वगैरे तिकडे सांगली ठिकाणी नाहीये. आणि नक्कीच उद्या बघूया उद्या कोणकोणते टॉपचे बैल तिथं जात आहेत पळवण्यासाठी, कारण की सबंध महाराष्ट्राला एक ओढ लागलेली असते की मैदान जे आहे आगळं आणि वेगळं व्हावं. नक्कीच सांगतो तुम्हाला मैदान कसं आहे, कसं त्याची रूपरेषा आहे. हे मैदान जे आहे ते एक आदत एक दुसा असं आहे, म्हणजेच आदत बैल आणि दुसा बैल असं मैदान आहे बरं का. वेगळंच मैदान आहे, नक्कीच लाभ घ्या त्या मैदानाचा. नेर्ले फाटीवरती हे मैदान आहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मैदानाचं पर्व जे आहे ते पहिलंच आहे आणि प्रवेश फी जी आहे ती एक हजार रुपये एवढी आहे प्रवेश फी त्या मैदानाची. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आता बक्षीस काय आहे, महत्वाचं बक्षीस आहे. बक्षीस प्रथम क्रमांक एकतीस हजार, द्वितीय क्रमांक एकतीस हजार, तृतीय क्रमांक एकतीस हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पाचवा क्रमांक एकतीस हजार, सहावा क्रमांक एकतीस हजार, सातवा क्रमांक एकतीस हजार आणि आठवा क्रमांक सुद्धा एकतीस हजार एवढाच आहे. नक्कीच हे वेगळं मैदान होते बरं का. आजपर्यंत तुम्ही बघितलं कुठेही मोठं मैदान जरी असलं, एक नंबरचं बक्षीस एक लाख रुपये असतं, दुसऱ्याचं पंच्याहत्तर असतं किंवा ऐंशी असतं, परंतु बघितलं तुम्ही तिसऱ्याचं वेगळं, चौथ्याचं वेगळं, पाचव्याचं वेगळं, सहाव्याचं, सातव्याचं आणि आठव्याचं वेगळं वेगळंच बक्षीस असतं. परंतु हे जरा वेगळंच बक्षीस आहे बघा ना. सगळं बक्षीस एक ते आठ मध्ये कोणतीही गाडी फायनलला राहू द्या, एक नंबर करणाऱ्या गाडीला सुद्धा तेवढाच आणि आठ नंबर करणाऱ्या गाडीला सुद्धा तेवढेच पैसे मिळणार, म्हणजे इनाम तेवढाच मिळणार. वा, आणि दोन दोन ढाली मिळणार आहेत. वा, काय मैदान आयोजित केले तुम्ही, मानलं तुम्हाला. अशी मैदान होणं खूप गरजेचं आहे, कारण की एखाद्या गरीबाचा जर बैल जर राहिला समजा फायनलला, कारण की समजा टॉपची जर गाडी असली तर ती टॉपचीच गाडी ते एक नंबरचं बक्षीस नेते. परंतु बघितलं त्यांनी असा विचार केलेला आहे, जरी एखाद्या गरीबाची गाडी जरी आठ नंबरला जरी राहिली तरी त्याला तेवढंच बक्षीस मिळणार आणि एक नंबरला सुद्धा तेवढंच. वा, मस्तच काम आहे. आणि अशी मैदानं जर झाली तर खूप मजा येईल बघण्यासाठी मैदान. एखाद्या गरीब बैलगाडा मालकाला खूप आनंद होईल की त्याची गाडी जर फायनलला राहिली तर. आणि नक्कीच वा असं मैदान जे आहे ते चांगलं आणि चांगलं असं उत्तमरित्या पाऊस आहे का नाही हे माहीत नाहीये, परंतु तिकडे आता त्यांची जी लाईव्ह जी आहे म्हणजेच जी अगोदर मुलाखत पडते तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, ती मुलाखत वगैरे अजून अशी काही पडलेली नाहीये तिथं, परंतु बॅनर पडलेला आहे. बॅनर जो आहे त्याच्या आधारे आपण जो आहे तो व्हिडिओ बनवत आहे. आणि नक्कीच या मैदानामध्ये जे नियम जे असतील ते अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जेवढे जेवढे नियम आहेत, म्हणजेच जर बैलाचा पाय पुढे असेल खाली निकाल रेषेवरती किंवा सुट्टी मेकरचा पाय जर पुढे असेल तर ती गाडीला निकाल देण्यात येणार नाहीये. हा एक नियम आहे, जरी कोणाला माहीत नसतील तरी सांगतो मी. आणि नक्की जर ड्रायव्हर जर उभा राहिला निकाल रेषावरती, जर जिंकण्यासाठी आला, समजा वाटते गाडी जिंकणार आणि उभा राहिला तर त्याच्यावर सुद्धा दंडात्मक कारवाई केली जाईल, वॉर्निंग केली जाईल त्याच्या मालकांना सुद्धा. शेपटीचा जर चावा घेतला असं जर समजलं, असं जर निदर्शनास आलं, त्या गाडीच्या ड्रायव्हरवरती आणि मालकावरती सुद्धा दंडात्मक कारवाई केली जाईल. आणि नक्कीच जर तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचे, समजा एखादा बैल जर पळलाय, तुम्हाला वाटतंय एका गटामध्ये हा समजा बैल जर पळलाय, तुम्ही कधीही सांगू शकता की हा बैल पळलेला आहे, डबल पळलाय, पण परंतु तुम्ही चेक अगोदर करायचं, कन्फर्म घ्यायची माहिती त्यावेळेस सांगायचं, उगीच काही सांगून फायदा नाहीये. मैदान जे आहे ते पारदर्शक झालं पाहिजे. आणि नक्कीच या मैदानाचं स्थळ जे आहे म्हणजे मैदान प्रॉपर कुठे आहे, मैदान जे आहे ते मौजे नेर्ले या गावी, त्यांच्याच तिथं नेर्ले फाटी म्हणून आहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी ते मैदान होत आहे. आणि नक्कीच मैदानाची ऑनलाईन नोंद जी आहे आज संध्याकाळपर्यंत चालू राहील. आणि नक्कीच या मैदानामध्ये ऑनलाईन नोंद झाल्यानंतर संध्याकाळी लॉट काढले जातील. नोंद नोंद जी आहे ती मैदानात घेतली जाणार नाही, महत्त्वाचं ते कारण आहे, बरोबर आहे त्यांचं सुद्धा. आणि समालोचक कोण असतील, समालोचक जे आहे ते भैया धुमाळ, धुमाळवाडीचे असतील. आणि नक्कीच लाईव्ह कोणत्या चॅनेलवरती आहे, नक्की सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली असेल की हे मैदान कोणत्या चॅनेलवरती दिसणार आहे. श्री गणेश लाईव्ह या यूट्यूब चॅनेलवरती हे मैदान तुम्हाला दिसेल. आणि नक्कीच संपर्क जो आहे तो भरत भिलार तसेच उदय पाटील यांच्याशी साधू शकता तुम्ही. आयोजक जे आहेत ते छत्रपती क्लब वाळवा हे आहेत. आणि नक्कीच हे मैदान जे आहे ते पारदर्शक होईल असं वाटतंय. आणि नक्कीच बघूया, उद्या बकासूर येणार नाहीये, नक्कीच सगळ्यांना कन्फर्म सांगतो. उगीच काहीतरी काही लोक काय करतात, बकासूर येणार आहे असे अपडेट देतात का, अगदी मी सुद्धा देतो, पण कन्फर्म उद्या तर नाहीये पळणार, कारण की पर बकासूरचा सांगेन कुठल्या मैदानात पळणार आहे म्हणून. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.